आपल्या आदर सहभागी होत असताना याच्या आधी मी आपलं उबाठा या पक्षामध्ये असताना दुर्दैवाने व दगडफेक मध्ये मी होतो आणि ती खरी माझी चूक होती. पण मी सन् सन्माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या यांच्यासमोर अशी कोणतीही जी चूक झालेली आहे तर त्याबद्दल मी प्रथमतः दिलगिरी व्यक्त करतो आणि भारतीय जनता पार्टीची तत्व आणि आदरणीय जे मान्यवर ने नेते आहेत ते त्यांचा आदर राखून मी भारतीय जनता पार्टीमध्ये चिपळूण शहर मंडळ अध्यक्ष म्हणून अतिशय प्रामाणिकपणे आणि असणाऱ्या आदेशाचं पालन करून मी काम करीन अशी समस्त भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी व सर सर्व कार्यकर्त्यांच्या समोर मी ग्वाही देतोय.
चार चार दगड आता शाखेवर मारून येशील असे. सगळ्यांना बरोबर घेऊन चालायचं.
Yes.